सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मी वेदिका वैशाली Sandip Wadile. आज आपण सर्वे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा विशेष दिवस साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत, जो दिवस आपल्याला मजबूत राष्ट्र बनवण्यासाठी धैर्य आणि प्रेरणा देतो. हा दिवस आपल्याला भारतीय प्रजासत्ताक स्थापनेची आठवण करून देतो. भारतीय राज्यघटना 26 जानेवारी 1950 मध्ये लागू झाली हे आपल्याला माहीत आहे. तेव्हापासून तर आजपर्यंत या दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सुमारे 150 वर्षांपूर्वी इंग्रज आपल्या भारतात आले होते. व्यापार करण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी आपल्या भारतात पाय ठेवला. कपटीपणाने संपूर्ण देश ताब्यात घेतला. सोने की चिडिया होता हा देश, त्याला इंग्रजांनी लुटून खाल्लं. आपला देश इंग्रजांची गुलामीगिरीत 150 वर्ष भरडत राहिला. आपल्या पूर्वजांनी भयानक अत्याचार, असह्य वेदना सहन केल्या. त्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य खूप अनमोल आहे हे आपण कधीच विसरून चालणार नाही. स्वातंत्र्याच्या वेळी भारताकडे स्वतःचे कोणतेही संविधान नव्हते, परंतु नंतर खूप विचारविनिमय केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करण्यात आली आणि एक भारतीय राज्यघटनेचा एक मसुदा तयार करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचा हा मसुदा विधान परिषदेत सादर करण्यात आला आणि 26 नोव्हेंबर 1949 मध्ये स्वीकारण्यात आला, परंतु 26 जानेवारी 1950 मध्ये लागू झाला. या दिवशी आपण त्या महापुरुषांचे स्मरण करतो ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आणि भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. यांच्याचमुळे आपल्या भारताला प्रजासत्ताक म्हटले जाते. आपले महान भारतीय नेता आणि स्वातंत्र्य सैनिक महात्मा गांधी, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सावरकर, लाल लजपतराय, सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री असे अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले बलिदान दिले. आपण बलिदान देऊ शकत नाही, पण आपण भारताची भावी पिढी आहोत.
आपण भारताच्या विकासासाठी मित्रांनो खूप शिकूया आणि असे बनवूया की अख्ख्या जगात आपलं नाव प्रसिद्ध व्हायला पाहिजे आणि अख्खं जग एकच म्हणायला पाहिजे, India is great. मी संपवता संपवता चार गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी सांगते. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अपने सपनों का इम्तिहान अभी बाकी है. जिंदगी की असली उड़ान बाकी है, अपने सपनों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, आगे तो अभी सारा आसमान अभी बाकी है. भारत माता की भारत माता की
जय.
जय.
भारत माता की
जय.
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.